नमस्कार मित्रांनो, आज धुळवडीचा सण आहे आणि आज सकाळी नऊ वाजता भोंगा वाजवताना ते आपली प्रतिक्रिया देताना संजय राऊत यांनी गेले ते दिवस राहिल्या त्या आठवणी अशा प्रकारचा एक सूर लावला की देशात कशा प्रकारे असहिष्णुता वाढलेली आहे. लालकृष्ण अडवाणींच्या काळामध्ये, मुरली मनोहर जोशींच्या काळामध्ये देशात जे वातावरण होतं की राजकीय नेते, दिल्लीचे मोठे राजकीय नेते आपापल्या घरी होळी साजरी करायचे आणि त्या होळीमध्ये सर्व धर्माचे लोक सहभागी व्हायचे. म्हणजे मुसलमानही होळी खाय खेळायला यायचे. तेव्हा बहुतेक संजय राऊत त्यांना रंग लावत असावेत, ते संजय राऊतांना रंग लावत असावेत, नवीन खासदार म्हणून त्या काळची गोष्ट आहे. पण आता देशात ती सहिष्णुता उरली नाही. दहा वर्ष झाली, म्हणजे थोडक्यात मोदी सरकार आलं आणि ती सहिष्णुता संपलेली आहे. आणि आता होळीसारखा सणही एखाद्या तणावात आपल्याला साजरा करावा लागतो. मुसलमानांना मशिदींवर पडदा ओढून ठेवावा लागतो. म्हणजे ते मेन हा त्यांच्या बोलण्याचा मुख्य मुद्दा असावा. पण उगाचच सांगताना मग लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी आणि आता काय परिस्थिती आहे. तर थोडक्यात काय, तर मुसलमानांना मशीद झाकून ठेवावी लागते, कारण जे सगळे हिंदू धटिंगण लोक आहेत ते होळीच्या दिवशी मशिदीवर रंग उडवतात. मग त्यांनी तो संभळचा मुद्दा काढला की कशा प्रकारे होळी साजरी करण्यासाठी दोन वाजेपर्यंत वेळ आणि मग नमाज पडण्यासाठी दोन नंतर वेळ. या देशात असं वातावरण कधी नव्हतं, होळीही खेळली जायची, नमाजही पडला जायचा वगैरे वगैरे. आणि मला हा प्रश्न पडलाय की होळीची मजा लुटायला वाजपेयींचं घरच कशाला पाहिजे किंवा अडवाणींचं घरच कशाला पाहिजे? उद्धव ठाकरेंच्या मातोश्री दोनमध्ये ही होळी पार्टी आयोजित करता येऊ शकते. सगळ्या राजकीय पक्षाच्या लोकांना, जे आपले शत्रू तर कोणी नाहीच आहेत, सगळे जे प्रतिस्पर्धी आहेत म्हणजे अबू आझमी असतील, नवाब मलिक असतील, सगळ्यांना होळी खेळायला बोलवलं जाऊ शकतं. आणि राजकीय सहिष्णुता कशा प्रकारे असावी त्याच्यात कदाचित बॉलिवूडच्याही तारे तारकांना, कारण आदित्य ठाकरेंची त्यांच्याशी खूप जवळीक आहे, त्यामुळे तेही येऊ शकतील. आणि त्यामुळे भाजपाचेही लोकही जातील, कारण अशा प्रकारे सद्भावना प्रदर्शित करण्यासाठी, आमचा विरोध केवळ राजकीय आहे दाखवण्यासाठी भाजपाचेही लोक येतील. आणि त्याच्यामुळे जी होळी वाजपेयी, अडवाणी, मुरली मनोहर जोशी साजरी करायचे त्याच्यापेक्षा जास्त रंगीबेरंगी, जास्त हिरवी होळी उद्धव ठाकरे घरी मातोश्री दोनमध्ये, मातोश्री एकमध्ये साजरी करू शकतील किंवा संजय राऊतांनी त्यांच्या मैत्री बंगल्यामध्ये आयोजित करू शकायची, म्हणजे अशी होळी जर आयोजित केली, पण अर्थात तिथे जाणार कोण हा मोठा, कारण ते भांडुपला आहे, मग दिल्लीच्या घरी किंवा मग बांद्र्याला अशी होळी साजरा करता येणार नाही का? पण मुद्दा तो नव्हता. मुद्दा हा होता की अशा प्रकारचं वक्तव्य देण्याची पार्श्वभूमी ही होती की देशात सध्या जे वातावरण आहे, म्हणजे होळीच्या वेळेला पूर्वी जी सहिष्णुता दिसायची, सहिष्णुता म्हणजे ती मुसलमानांची सहिष्णुता नाही, हिंदूंची सहिष्णुता, म्हणजे कोणीही अब्दुल येऊन रंग लावू शकायचा किंवा अगदी आपल्या जाहिरातीतही दाखवायचे की हिंदू मुलीला एक जाळीदार टोपी घातलेला तरुण तिच्या गालाला रंग लावतोय. आणि नंतरच्या काळात मात्र अशा प्रकारच्या गोष्टींबद्दल समाज अधिक संवेदनशील झाला. मग मागणी व्हायला लागली की मग अब्दुल हिंदू मुलीला रंग लावतोय असं कशाला, एक हिंदू मुलगा हिजाब घातलेल्या मुलीला रंग लावतोय असं का नाही? जे जर अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे तर दरवेळेला याच बाजूनी कशाला, त्या बाजूनी का नको? कारण तसं जर झालं तर मग भावना दुखावतील, तसं झालं तर मग एका प्रकारे काय म्हणतात स्त्री दाक्षिण्याचा अपमान वगैरे केला जाईल. म्हणजे मुसलमानांनी हिंदू मुलीच्या गालाला रंग लावला तर तो अपमान होत नाही. आणि हे मी अशासाठी म्हणतोय कारण समाज माध्यमांवर असा ट्रेंड दिसतोय. म्हणजे आता मी एक हँडल बघितलं, ट्विटर हँडल, गेल्या अठरा तासात, मला माहिती नाही पोलीस आणि यंत्रणांचं त्याच्याकडे लक्ष आहे का, गेल्या अठरा ते चोवीस तासात त्यांनी किमान दहा ते बारा ट्विट केलेली आहेत, बातम्या ट्विट केलेल्या आहेत की कशा प्रकारे हिंदू धटिंगण, हिंदू तरुण, धुडगूस घालणारे तरुण कुठे कॉलेजच्या विद्यार्थिनींना, कुठे आणखीन कुठल्या स्टाफला, कुठे मशिदीवर होळीचे रंग उडवून देशात भीतीचं वातावरण निर्माण करत आहेत. मुस्लिम महिलांचा जो एक खाजगीपणा असतो, जो त्यांचा एक त्यांची जी स्पेस असते त्याच्यावर ते आक्रमण करत आहेत. तुमचे सण तुम्ही साजरे करा, आम्हाला त्याच्यामध्ये कशाला बळजबरीने ओढता, असं हे करणारे अनेक ट्विट त्यांनी केलेले आहेत. ते करण्यामागे उद्देश स्पष्ट दिसतोय, देशामध्ये धार्मिक ध्रुवीकरण घडवून आणायचं. अर्थात असेच आरोप हे सगळे पुरोगामी लोक नितेश राणेंना केंद्रस्थानी ठेवून, योगी आदित्यनाथ यांना केंद्रस्थानी ठेवून की संभळमध्ये अशा प्रकारची गोष्ट चालली, तिथे जे एस पी होते त्यांनी तो निर्णय घेतला दोनपर्यंत होळी, दोन नंतर नमाज वगैरे. तोच प्रयत्न करतायत की देशात धार्मिक ध्रुवीकरण घडवून एक गृहयुद्ध घडवून आणायचं, हिंदू मुसलमान दंगे घडवून आणायचे, असे आरोप पुरोगाम्यांकडनं भाजपाबद्दल केले जात आहेत. आणि असा एक ट्रेंड दिसतोय की अशा प्रकारच्या गोष्टी भाजपाला त्याच्यामध्ये लक्ष करून, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला लक्ष करून देशातलं वातावरण बिघडवायचं. महात्मा गांधींचे पणतू तुषार गांधी यांचं तर काहीतरी वक्तव्य केलं की ज्या लोकांनी गांधीजींना मारलं, ज्या लोकांनी म्हणजे त्यांच्या दृष्टीने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या लोकांनी, स्वातंत्र्यवीर सावरकरांना मानणाऱ्या लोकांनी वगैरे वगैरे, ते लोक आता म्हणे महात्मा गांधींच्या पुतळ्यांच्या मागे लागतील. म्हणजे आधी महात्मा गांधींना मारलं, आता पुतळे तोडतील. म्हटलं ना, तो ट्रेंड तोच आहे. एक जण म्हणतोय कशा प्रकारे हिंदू गुंड धटिंगण मुस्लिम मुलींवर अशा प्रकारे बळजबरी करतायत रंग खेळून वगैरे, दुसरीकडे हे महात्मा गांधींचे फु पुतळे वगैरे तोडतायत, तिसरीकडे पुन्हा ते संजय राऊतांच्याच पत्रकार परिषदेत आलं. पत्रकार पण प्रश्न मला कौतुक वाटतं आहे सगळ्यांचं. भाजपाच्या नेत्यांना भाजपचे प्रश्न विचारतात, तोच पत्रकार काँग्रेसच्या लोकांना काँग्रेसचे प्रश्न विचारतो आणि फुल तिखट मीठ मसाला लावून प्रश्न विचारतात. तर त्याच्यात सांगितलं की केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारही आता अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळचेपी करणारा कायदा आणत आहे, हे कायदा आणत आहे, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे, की लगेच सुरू. आता हा विषयही कुठून आला ते समजून घेणं आवश्यक आहे. हे रणवीर अलाहाबाद यानंतर ते प्रकरण झालं आणि त्याच्यात त्यांनी हसता हसता आपल्या संस्कृतीचा, भारतीय संस्कृती, मी त्याला फक्त हिंदू संस्कृती म्हणणार नाही, ही भारतीय संस्कृती आहे, कोणी कुठल्याही धर्माचे लोक असो, अशा प्रकारचे घटिया दर्जाचे विनोद करण्याची संस्कृती भारतातल्या कुठल्याही धर्मीय लोकांच्यात नाही आहे. त्याच्याबद्दल हा विकृत विनोद करत असेल आणि त्याच्याबद्दल काय करायचं, तर सर्वोच्च न्यायालयाने हा चेंडू केंद्राच्या अंगणात टाकला. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की हे अभिव्यक्तीच्या नावावर काय खपवलं जाऊ शकतं याचा गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे, त्याच्यासाठी एक कायदा करण्याची गरज आहे. केंद्र सरकारला ते चांगलं संधी झाली, कारण केंद्र सरकार म्हणालं की हो, आमचाही कायदा करण्याचा विचार आहे. याचं कारण म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य किंवा वृत्तपत्रांचं स्वातंत्र्य याच्याबद्दल कोणाला शंका असायचं काही कारण नाही आहे. पण समाज माध्यमांना मिळालेल्या सवलतीचा वापर करून त्याचा जर गैरफायदा घेतला जात असेल, आणि थोडासा गैरफायदा घेतला समजू शकतो, काही गोष्टी बॉर्डरवर असतात, एवढं काही आपल्याला अगदी मध्यभागी रेषा मारून रेषेच्या डावीकडे उजवीकडे असं करायची गरज नाही, कारण तुम्ही एखाद्या गोष्टींबद्दल व्यक्त होत असता, कधी बोलताना चूक होते, कदाचित चुकीचा रेफरन्स दिला जातो, उद्देश काय हे बघणं महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे या गोष्टी खरं तर समजून घ्यायला काही हरकत नाही आहे. पण समाज माध्यमांची जी तरतूद होती की याच्यावर असणारा मजकूर हा गुप्त असतो आणि आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नसतं, आम्ही फक्त तो एक पाईपलाईन आहोत, आम्ही फक्त ते माध्यम आहोत हा संदेश इकडचा तिकडे करण्याचं, आणि त्याच्यामुळे याच्यावरचा जो सगळा कंटेंट आहे ते आमची जबाबदारी नाही आहे. वर्तमानपत्रांना स्वातंत्र्य असतं, पण वर्तमानपत्रांमध्ये जो कोणी मजकूर असतो, संपादकीय पानावरचा मजकूर असतो, बातम्या असतात, त्याच्यासाठी जबाबदारी असते संपादकांची का कोणाची तरी जबाबदारी असते. अर्थात आपल्याकडे अनेक संपादक धादांत खोटं लिहितात, बोलतात आणि जे कोणी त्यांच्यावर कारवाई करण्याचा प्रयत्न करतं त्यांना राजकीय व्यवस्था सांभाळून घेते. भाजपाचं सरकार असलं तरी त्यांना काही करत नाही. त्यांच्यावर म्हणजे अक्षय फाटक म्हणून माझा मित्र होता, त्यांनी हे बरेच प्रयत्न केले असे खोटारडेपणा बाहेर काढण्याचे, पण ते सगळे जे प्रेस गिल्ड वगैरे सगळे आहेत ते सगळे दाबून टाकतात. पण निदान एक रचना आहे याच्यासाठी तरी. पण समाज माध्यमांवर अशी रचनाच नाही, कारण तुम्ही कंटेंट प्रसिद्ध करता, डिलीट करता किंवा ट्रेंड चालवता किंवा एखादी घटना घडत असताना त्याच्याबद्दल व्यक्त होता, जाणीवपूर्वक अजेंडा तयार करण्याचा प्रयत्न करता, ह्याच्यावर वेसण घालायला वेसण घालायचा काही आत्ता त्याची रचना नाहीये. यातनं अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा संकोच होता कामा नये, पण यांनी देशविरोधी कारवाई करणाऱ्यांना ताकद मिळता कामा नये. हे मी अशासाठी म्हणतो मित्रांनो, कारण हे सगळ्या बलुचिस्तानचा, तुम्हाला वाटेल काय एका विषयातनं दुसऱ्या विषयात आपण जातोय, पण बलुचिस्तानचा हल्ला झाल्यानंतर मी दोन तीन दिवस पाकिस्तानी टी व्ही टेलिव्हिजन चॅनल इंटरनेटवर बघतोय आणि जवळपास प्रत्येक दुसऱ्या चर्चेमध्ये ते पाकिस्तान लष्कर आणि I S I करताय ते करतच आहे, त्यांना कोणी थांबवणार नाही आहे, पण पाकिस्तानमधले पत्रकार, विचारवंत वगैरे हे उघड उघड अशी भूमिका मांडतायत की या हल्ल्यासाठी भारत जबाबदार आहे आणि आपण आता ती तोटी उघडली पाहिजे. तोटी म्हणजे कुठली? काश्मीरची तोटी. भारतामध्ये दहशतवादी हल्ले घडवायचे किंवा जे घडत असतील त्याच्यामध्ये कोणी अशी चिथावणी देत असेल तर त्याला त्याचा फायदा घेऊन भारतात हिंसाचार करायची गोष्ट आपण आता सुरू केली पाहिजे, तरच भारताला कळेल. उघड उघडपणे हे पाकिस्तान टेलिव्हिजनवर चाललेलं आहे. ते बोलत नव्हते तेव्हाही पाकिस्तानचं लष्कर आणि I S I या गोष्टी करतच होतो, पण आता एक as a time to pay back म्हणजे बदला घ्यायचा म्हणून या गोष्टी करायला पाहिजेत अशी भावना व्यक्त केली जात आहे. आणि ही अशी भावना व्यक्त करण्यासाठी सगळ्यात प्रभावी साधन आहे ते काही बंदुकीच्या गोळ्या किंवा बॉम्ब नाही आहे, ते ट्विटर आहे, ते यूट्यूब आहे, ते फेसबुक आहे, ही सगळी माध्यमं आहेत. आणि त्यामुळे त्याच्यावर प्रसारित होणारा कंटेंट, त्याच्यावर अंकुश ठेवण्याची जबाबदारी कोणाची आणि ते ठेवायचं तर त्याच्यासाठी कायदा केला पाहिजे असं सर्वोच्च न्यायालय म्हणतंय. म्हणून केंद्र सरकार म्हणतोय की आम्ही कायदा करायला तयार आहोत. तर त्याच्यावर जर अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी झाल्यासारखं आपला भोंगा आता बंद होणार असं कोणाला वाटत असेल तर आपण कोणाची मदत करतोय? आपण रणवीर अलाहाबादियाच्या बाजूने उभे आहोत का? आपण हे पाकिस्तानी जे लोक आहेत की जे अशा प्रकारची भूमिका मांडतायत त्यांच्या बाजूने आपण बोलतोय का? याचा विचार करायला पाहिजे.
हे खरं आहे की सामाजिक वातावरणात एक प्रकारचं ते कलुषित झालेलं आहे, धर्माच्या आधारावर झालेलं आहे, जातीच्या आधारावर तर महाराष्ट्रात इतका प्रचंड धुडगूस घातला जात आहे. म्हणजे ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यातले मुसलमान सैनिक, त्यांचं कुठल्या स्तराला आपण चाललोय, काय करतो? आणि त्यामुळे या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ही एकविसाव्या शतकातली स्फोटक आहेत. शब्दही स्फोटक आहेत. शब्द हे नुसते रंगाचे नाही आहेत, म्हणजे रंग उधळण्याचं हे नाही आहे. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींकडे गांभीर्याने बघणं सरकारची जबाबदारी आहेच आहे, पण सामान्य लोकांची जबाबदारी आहे. आणि त्याच्या नावावर जर कोणाला वाटत असेल की समाजात असहिष्णुता वाढलेली आहे, होळीच्या रंगांचा बेरंग झालेला आहे, तर त्याला तसं खुशाल वाटावं. पण राष्ट्रीय सुरक्षा आणि समाजाचं जे सौहार्द आहे, मी असं नाही म्हणणार एकदम तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्याच्या मळ्यात, विरोध आहेत, विरोध चालू राहतील, म्हणजे त्याचंही नाही आहे. पण त्याच्यातनं एक जे सामाजिक सौहार्द आहे तोही कायम राहणं, ते कायम ठेवणं हे आपल्या सगळ्यांची जशी जबाबदारी आहे तशी ती सरकारची देखील जबाबदारी आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.